बेंगळुरू मधील कर्नाटका विद्युत प्रसारण नियमित मध्ये निपाणीतील कुमारी मंजुश्री कोटुरमठ यांची इंजिनियर पदासाठी निवड झाल्याबद्दल महादेव मंदिर जप मंडळ निपाणी व कन्नड साहित्य परिषदचे पदाधिकारी व नागरिकांच्या वतीने महादेव मंदिरमध्ये परमपूज्य श्री बसव मल्लिकार्जुन स्वामीजी यांच्या हस्ते सत्कार झाला. यावेळी महादेव जप मंडळ, महादेव मंदिर कमिटी, आरती मंडळ, नीलांबिका महिला मंडळ, SP group, Shri Ganesh मंडळ, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. कोटुरमठ हे निपाणीचे रहिवासी होते. सध्या बेंगळुरूमध्ये नोकरीसाठी स्थानिक झाले आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
बसवलिंगाय नमः. ॐ श्री गुरु बसवलिंगाय नमः. ॐ श्री गुरु बसवलिंगाय नमः. ॐ श्री गुरु बसवलिंगाय नमः.
ॐ श्री श्री नमः. ॐ.